Good morning. तर आज भाऊबीज आहे आणि मी माहेरी आली, त्यामुळे दुपारी मस्त मासवडीचं जेवण केलं आणि दादा म्हणे मला एक काम आहे तेवढं करून आलो, मग आपण भाऊबीज करू. म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत आत्यांची आणि पप्पांची भाऊबीज झाली आणि आम्ही तिघींनीही आमच्या लहान भावाला ओवाळलं. मी तर नेहमीच साडी नेसते, पण वर्षातले हे एक दोन सण म्हणजे या दोघींसाठी साडी नेसण्याचा चान्स असतो. संध्याकाळी हा दुसरा भाऊ पण आला होता, त्याच्यासोबतही थोडा वेळ गप्पा मारल्या, ओवाळून घेतलं, छान फोटोज काढले आणि आता यापेक्षा जास्त आम्ही दादाची वाट बघूच शकत नव्हतो, कारण शहापूरला खूप गरमी आहे आणि एवढ्या गरमीत साडीत राहणं माझ्यासाठी इम्पॉसिबल होतं. त्यामुळे आधी तर चेंज केलं. दादा आल्यावर त्याला ओवाळलं, छान छान फोटोज काढले आणि अशा प्रकारे आमची भाऊबीज सुफल संपूर्ण झाली. दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता आणि शुक्रवारी शहापूरचा आठवडी बाजार असतो. मला बाजारात फिरायला खूप आवडतं, पण बेंगलोरला असा चान्स मिळतच नाही. त्यामुळे शुक्रवारी मी जर शहापूरमध्ये असेल तर बाजारात फिरायला नक्की जाते. आमचा बाजार झाल्यावर यांचा कॉल आला आणि म्हणे कुठे, बाजारात सांगितल्यावर म्हणे तिथेच थांबा, तुम्हाला घ्यायला येतो. घरी आल्यावर आम्ही त्यांना आमची शॉपिंग दाखवली, फराळ वगैरे झालं आणि मम्मी डेअरीवर गेल्यावर आमच्या गप्पा चालू होते. इथे एकमेकांची उंची कम्पेअर करत होतो आणि त्यानंतर आम्ही स्वयंपाक करायला गेल्यावर हे जे झोपले ते डायरेक्ट जेवायला उठले. बरं, डेअरीवाल्यांचा जावई घरी आला तर जेवणात बासुंदी, पनीर, श्रीखंड सोडून दुसरं काय असणार आहे. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.